विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याणमध्ये भाजपला धक्का बसलाय भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे मुंबईतील काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात पार पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत राकेश मुथा व कल्याणमधील इतर कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला यावेळी काँग्रेस नेते ब्रिज दत्त कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी युवक काँग्रेसचे जगजित सिंह कल्याणपूर ब्लॉक अध्यक्ष शकील खान तसेच कल्याण डोंबिवलीतील इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते राकेश मुथा यांनी आपल्या राष्ट्रीय सुरुवात काँग्रेस पक्षाकडूनच केली होती ते कल्याण डोंबिवलीत युवक काँग्रेसचे अध्यक्षही होते पण काही कारणास्तव दोन हजार सोळा साली त्यांनी काँग्रेसला सोडचिट्टी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता मात्र भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविक नेत्यांना संधी दिली जाते भेदभाव केला जातो वरिष्ठ पदाधिकाऱ्यामुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याची प्रतिक्रिया यावेळी राकेश मुथा यांनी दिली तसेच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचा झेंडा हाती देत राकेश मुथा यांचे स्वागत केले व वा पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या मूळ प्रश्न आहे की भाजपनी जे काही पाप केलं उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला शरद पवारांचा पक्ष फोडला जाती जातीमध्ये विभाजन केलं आणि महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि महाराष्ट्राचा स्वाभिमा वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात जसं तुमचं क कल्याण डोंबिवलीमध्ये तरुण आमची सगळी मित्रमंडळी आज काँग्रेसमध्ये आली तसंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा ओघ आपल्याला पाहायला मिळत आहे आणि महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी राज्याचं स्वाभिमान विकणारं शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा मलिनकरणाचं काम एकनाथ शिंदे आणि बी जे पीच्या सरकारने जे केलं त्याला आता सत्तेतून बाहेर काढणं हे प्रण घेऊन मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये आमचे तरुण महिला आज प्रवेश करत आहेत आणि हे चित्र आपण पाहतो जागा वाटपाची मीटिंग सुरू होणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक भागामध्ये काँग्रेस पक्षाला जागा मिळाव्यात त्या एक प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे मेरिटच्या आधारावर त्या ठिकाणी जागा वाटपाचा प्रश्न सुटणार आहे आणि तीन ही पक्षांच भूमिका एक आमसोबाटा सतोज पार्टी आमसे सब अलायर जिथे जिथे कांग्रेस आ जे जे पक्ष मजबूत अल तीट दयाचे तुम्हें मानला अपने य जिले अपने पद्धति से कांग्रेस जागा मिलता नहीं पहाना मुझे ऐसा लग रहा है मैं मेरे घर पे ही लौट के आया हूँ वापस और यहाँ तो सब मेरे जुनेर दो सब मेरे घर के ही लोग और मुझे बड़ी खुशी हो रही है कि ठीक है मैं किसी कारण से गया था कोई तो रहा नहीं उसमें बट मुझे लगा था कि वहाँ पे जाके कुछ मेरा डेवलपमेंट होगा और मेरा फ्यूचर ब्राइट रहेगा बट मैंने वहाँ पे जाके एक्सपीरियंस किया कि वो एक लिमिटेड एडिशन वाला पार्टी है वहाँ पे सबको संधि नहीं दी जाती है तो उससे मैं कंटाल के फिर मैं वापस कांग्रेस में प्रवेश किया आज मैंने सचिन भाई हमारे जिला अध्यक्ष है राजन भोसले साहब हैं नाना गाऊ पटोले जी हैं उनके आज उनके और हमारे जो कल्याण के संजय भैया है उनके नेतृत्व में मैंने आज प्रवेश किया त्याच्यासाठी मी आधी पण ह्या आधी पण मी एन एस यूमध्ये होतो त्यानंतर युथ काँग्रेसमध्येही हो काम केलं त्याचबरोबर आता पक्ष जी मला संधी देईल आणि पक्ष जी जबाबदारी मला देईल ती मी पार पाडेल ब्युरोपोर्ट कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा